Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. Start. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, five, four, three, two, one. Relax. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, five, four, three, two, one. Relax. Skipping start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, five, four, three, two, one. Relax.
Hi friends, तुम्ही पण तुमचं वजन कमी करताय, तुम्हाला पण तुमचं फॅट लॉस करायचं आहे तर फ्रेंड्स नुसता विचार करत बसू नका, या सगळ्या एक्सरसाइज करा, थोड्या थोड्या करा, सुरुवात तर करा.
Two, three, four, वो देखो, five,
बघा फ्रेंड्स, तुम्हाला नक्की रिझल्ट दिसेल.
six,
कारण जर तुम्ही तुम्हाला सुरुवातच करणार नाही एक्सरसाइज करायला, तुमच्या शरीराची हालचालच होणार नाही, तर तुमचं वजन कमी होणार नाही.
seven, eight, nine, ten, five,
तुम्हाला एक्सरसाइजसोबत तुमच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे.
four,
friends, इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की किती जास्त वय असलेले म्हणजे पन्नास, साठ, सत्तरच्या वरती सुद्धा लोक इथे एक्सरसाइज करायला येतात.
three, two, one.
आणि Friends, त्यांना जेवढे जमतील तेवढ्या ते exercise करतात.
Relax. Two,
सुरुवातच करताय तुम्ही exercise करायला तर तुम्हाला काउंटिंग थोडं कमी ठेवायचं आहे आणि हळूहळू practice करायची आहे.
three, four, five, six,
तुम्ही दिवसातून किमान तुम्हाला पंधरा किंवा वीस मिनटं जरी एक्सरसाइजला दिली ना तरी खूप झाली, कारण तुम्हाला हळूहळू रिझल्ट दिसेल.
seven, eight,
तुम्हाला फक्त दिवसातून थोडा वेळ काढायचा एक्सरसाइजला.
nine, ten, five, four,
friends, video आवडला असेल तर व्हिडिओला नक्की like करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
two, one.
धन्यवाद.